सोरायसिस हा असा आजार दिसू शकतो जो खूप लवकर बरा होऊ शकतो, परंतु हे सोरायसिस एका व्यक्तीला भावनिक, मानसिक किंवा सामाजिकदृष्ट्या खूप तणावपूर्ण बनवते, कारण तुमचे शारीरिक स्वरूप स्पष्टपणे बिघडत आहे किंवा चांगले नाही, किंवा हे मानसिक अस्वस्थता निर्माण करत आहे. आपल्याला स्वतःवर विश्वास नसल्याचा कलंक सोरायसिसमुळे येत आहे. बरं, जर तुम्हाला सोरायसिस असेल आणि ते सुरुवातीच्या अवस्थेत असेल, मग तुम्ही काही घरगुती उपाय अवलंब करून सोरायसिससाठी घरीच सोडवण्याचा प्रयत्न करू शकता. तुम्ही स्टेरॉइडल उपचार न घेणे चांगले आणि स्वतःवर काही घरगुती उपचार लागू करा किंवा आपण स्वतःच्या त्वचेवर सोरायसिससह ते लावून नियंत्रण ठेवू शकता. नमस्कार, मी dr megha chaturvedi. आज मी तुझ्या सोरायसिस थोडा हलका करायला आलो आहे, जेणेकरून लवकर उपचारासाठी धावपळ करावी लागणार नाही आणि आपण घरी बसून काही पायऱ्या पाळून यावर नियंत्रण ठेवू शकतो. तर माझा पहिला उपाय म्हणजे कडुनिंब आणि हळदीची पेस्ट. हवं नसेल तर कडुनिंबाच्या पानामध्ये हळद बारीक करून त्याची पेस्ट बनवू शकता. त्यात तुम्ही खोबरेल तेलाचा थोडासा थेंब टाकू शकता किंवा तुम्ही ते टाकलं नाही तरीही चालेल. आणि जर ते आपल्या सोरायसिस पॅचवर असेल, जर शरीरावर फक्त एक किंवा दोन पॅचेस असतील, आपण ते लावून ठेवू शकता आणि आपण ते एक हजार पंधरा मिनिटांनी धुवू शकता, कारण नीम आणि टर्मेरिक या दोन्हीमध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात आणि जेव्हा अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात तेव्हा ते त्वचेच्या पेशींमधील सर्व सूज नियंत्रित करेल. हे एक अँटीबॅक्टेरियल गुणधर्म आहे, त्यामुळे जे काही संक्रमण तयार होत असेल, जर ते ठिपक्यांच्या आजूबाजूला असेल तर त्यावर नियंत्रण ठेवेल आणि आपल्याला स्टेरॉइडल लेपनासाठी जाण्याची गरज नसेल किंवा तुम्हाला क्रीम्सची निवड करावी लागणार नाही. माझी दुसरी टीप नक्की सर्वांना माहीत आहे, याचा उल्लेख मी अनेक व्हिडिओमध्ये केला आहे, ते म्हणजे नारळ तेल आणि कपूर. कोरडेपणा, खाज, फ्लेक्स, लालसरपणा असल्यास मग तुम्ही नारळाच्या तेलात कपूर मिसळू शकता. समजा तुम्ही शंभर मिली coconut oil घेतले आहे तर तुम्ही त्यात तेवीस कपूरच्या गोळ्या घालू शकता. आपण ते विरघळून आपल्या प्रभावित भागावर लावू शकता. गळ्यावर असो, शरीराच्या भागावर असो किंवा खासगी भागावर असो, हे आपल्या कोरडेपणा आणि खाज संयमित करेल आणि तुम्हाला अस्वस्थता जाणवणार नाही. पुढील टिप जी आपण घरी लागू करू शकता ती म्हणजे ऑलिव्ह ऑइल. अनेकांना असे वाटते की केवळ नारळ तेलाने आराम मिळू शकतो, पण नाही. आपण आपल्या सोरायसिस पॅचवर ऑलिव्ह ऑइल वापरल्यास मग हे आपल्या फ्लेकिंगवर देखील नियंत्रण ठेवू शकते. हे आपल्या कोरडेपणावर नियंत्रण ठेवू शकते आणि यामुळे पापडी कमी होईल आणि हे मृत त्वचा जी पुन्हा पुन्हा तयार होत आहे त्यावर नियंत्रण ठेवेल. त्यामुळे ऑलिव्ह ऑइलचा वापर करू शकता, कारण त्यात व्हिटॅमिन ई देखील असते आणि त्यात अँटीऑक्सिडंट मालमत्ता आहे. त्यामुळे जर तुम्ही जेवणात इतर कोणतेही तेल वापरत असाल मग तुम्ही त्याची जागा ऑलिव्ह ऑइलने घेऊ शकता आणि आपण ते आपल्या सोरायसिसच्या पॅचवर देखील लावू शकता, जेणेकरून त्याला पोषणही मिळेल. चकचकीत नियंत्रण, पुन्हा पुन्हा तयार होणारी मृत त्वचा पुन्हा तयार होऊ नये आणि आपली त्वचा व्हिटॅमिन ईने समृद्ध असावी.
पुढची टीप म्हणजे गुगल पावडर. गुगल पावडर बाजारात उपलब्ध आहे. ते ओरिजिनल आहे हे सुनिश्चित करा. कोमट पाण्यात हे सेवन करू शकता. दैनंदिन आधारावर त्वचेच्या सर्व विकारांसाठी हे खूप उपयुक्त आहे, कारण हे त्वचेच्या पेशीमध्ये दाह होण्यापासून रोखते. यामुळे मृत त्वचेची झपाट्याने वाढणारी वृद्धी नियंत्रित होईल आणि जे सर्व मुक्तिकांचे अणू तयार होत आहेत, जे ऑक्सिडेटिव्ह तणाव वाढवत आहेत, त्यावर नियंत्रण राहील. त्यामुळे तुम्ही दररोज गुगल पावडरचे सेवन करू शकता, जेणेकरून तुमच्या सोरायसिसचे नियंत्रण सुरू होईल. पुढे तुम्ही हे करू शकता. हळद गरम पाण्यात उकळा. कच्ची हळद गरम पाण्यात उकळून घ्या आणि ते फिल्टर करा. आपण दररोज गुगल पावडरचे सेवन करू शकता. मी ते दुधात करणार नाही, कारण दूध सोरायसिस रुग्णामध्ये सोरायसिस वाढवते. त्यामुळे तुम्ही दूध टाळू शकता. आपण फक्त गरम पाण्यात कच्ची हळद उकळू शकता. दैनंदिन आधारावर सर्व जळजळ, आपल्या सांध्यातील सर्व वेदना, त्वचेच्या पेशीमध्ये सूज, शरीरात कोठेही सूज, त्यावर नियंत्रण राहील आणि तुम्हाला आराम मिळेल. जी एक ऊर्जा आहे किंवा सुखदायक प्रभाव, जी ज्वलंत आहे किंवा अस्वस्थता, त्यावर नियंत्रण राहील. आणि जर आपल्या शरीरात सोरायसिस सुरू होत असेल तर तर तुम्ही हे सूचना पाळू शकता आणि ते थांबवा. स्टेरॉइड उपचार निवडण्यापेक्षा, कारण जेव्हा तुम्ही स्टेरॉइड्स घेणं थांबवता त्यामुळे हा आजार दहा वेळा किंवा पाच वेळा त्याचा परिणाम आपल्या शरीरावर होतो आणि हे प्रत्येकाने अनुभवले असेलच. तुम्हाला सतत सोरायसिस असतो जेव्हा आपण स्टेरॉइड सोडता आजार वाढतो. त्यामुळे कोणत्याही उपचाराचा दोष नाही. हे फक्त स्टेरॉइड वापसी आहे. आपल्याला दिसणारी स्टेरॉइड माघार घेण्याची लक्षणे स्टेरॉइड सोडल्यावर त्यामुळे स्टेरॉइड निवडण्यापेक्षा तुम्ही या टिप्स फॉलो करा. आपण आपल्या सोरायसिसवर नियंत्रण ठेवू शकता. आपण त्याची वाढ थांबवू शकता आणि जी अस्वस्थता निर्माण होत आहे ती ही तुमची सहजता असू शकते आणि तुम्हाला सामाजिक कलंकाचा सामना करावा लागणार नाही. लाजिरवाणे आहे आणि गरज असेल तर तर खाली दिलेल्या नंबरावर आम्हाला फोटो पाठवा, आम्हाला फोन करा, माझ्या टीमशी बोला, भेटायला या आणि आपल्या दोस्ताला करा.